संजय राऊत म्हणाले की या अधिवेशनामध्ये एखादा तरी स्फोट होईल असं मी खात्रीने सांगतो.
बिलकुल होईल, बिलकुल होईल, त्यांची खात्री वाया जाणार नाही.
काय स्फोट असणार आहे काय नाही?
ते आत्ता स्फोट असा थोडी आधी सांगणं थोडं स्फोट आटो आपोआप होतं, अचानक होत असतं.
स्फोट करते तुम्हीच असणार आहात का?
नाही, महाविकास आघाडी असेल, मी असेल नसेल मला माहिती नाही, पण महाविकास आघाडी निश्चित असेल.
पण स्फोट स्फोट विधानसभेत होईल का विधान परिषदेत होईल?
नागपूर अधिवेशनात होईल.
अं, लालकृष्ण अडवाणींना अपोलो रुग्णालयात भरती करण्यात आले. त्यांची प्रकृती नाजूक असल्याचं सांगितलं जात आहे.
लालकृष्ण अडवाणी या देशाचे आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांची प्रकृती चांगली हो हीच परमेश्वराला प्रार्थना.
दादा, अ, जे राशनचं धान्य होतं जवळपास हे ई पॉज मशीनमध्ये ते अपडेट न झाल्यामुळे, सर्व्हर डाऊन झाल्यामुळे राज्यातली जवळपास अ, कोट्यावधी जनतेला जनता त्याच्यापासून वंचित आहे. आता नाताळचा सण आहे, अशा पद्धतीने ते मिळायला पाहिजे होतं. दुकानात धान्य आहे परंतु ते वाटता येत नाही.
राज्यातली आणि जन राज्यातली आणि देशातली ही स्थिती आहे. अनेक शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत नाही, अनेक सर्वसामान्य माणसाला या योजनेचा लाभ मिळत नाही. सरकार घोषणा तर करतं, एवढ्या कोटी लोकांना दिलं, तेवढ्या कोटी लोकांना दिलं, परंतु प्रत्यक्षात जनतेच्या झोळीत हे पडत नाही, हे सत्य आहे.
बरं, अं, जे की.
दुकानात आहे ऑलरेडी, प्रत्येक दुकानात पोहोचलंय, पण ते लोकांना, दुकानदारांना देखील वाटता येत नाही, अशी अडचण निर्माण झाली.
ते असून काय फायदा नाही. ते कोणाला द्यायचं, त्याचं अधिकृतरित्या काय, त्याचं ते जे स्वॅपिंग मशीन आहे तिथलं ते चालू आहे का? आता या सगळ्या गोष्टी तांत्रिक कारणामुळे ते दिल्या जात नाही. आणि तांत्रिक कारणं तांत्रिक कारणं मला असं वाटतं सरकारकडून हे तांत्रिक कारणं ताबडतोब दूर करण्याची आवश्यकता, परंतु ते एक दिवस दोन दिवस तांत्रिक कारणं आपण समजू शकतो, आठवडा, महिना, दोन महिने तांत्रिक कारणं तेच आहेत.
सरकारचं दुर्लक्ष होत आहे.